हाय फ्रेंड, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? तर चला आता आपली साखरपुड्याची थोडीशी शॉपिंग राहिलेली आहे, ती आपण करणार आहोत आज. तसेच अजून खूप साऱ्या गोष्टींची ऑर्डरसुद्धा द्यायची आहे. तर तुम्ही बघा आपण कुठे कुठे जाणार आहोत ते. मध्येच चॅनलला स्किप करू नका आणि जर कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच करून घ्या, कारण याच्यामध्ये तुम्हाला खूप साऱ्या नवीन नवीन गोष्टींची माहिती होणार आहे आणि तसेच आपल्या भावाच्या लग्नासंदर्भातल्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. तर चला मग आता निघूया आपण शॉपिंगला आणि बघूया आपल्यासोबत कोण कोण आहे ते. तुम्ही बघू शकता इकडे आमची नवरी कशी रेडी झालेली आहे. नवरी आहे तू? हो हो. आणि मग हाय गाईज कर ना. हो को बोल हाय गाईज. ए दातुली तुली आली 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 आली. अच्छा नाही चला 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 चला. तर पटापट आम्ही रेडी होतोय आता इकडे. प्रकारे आता आम्ही निघत आहोत. जायचं बेटा? चला.
सुरेश नाव सांगा, सुरेश.
ड्रायव्हिंग करत आहेत इकडं मम्मी आणि इकडे माझे मिस्टर.
बाबाला इथं मला लगेच सांग ना. जाऊया.
तर अशा प्रकारे आम्ही आलो आहोत पहिला फुल मार्केटमध्ये. बघू शकतो तुम्ही. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया. आता काय घ्यायचं? हा?
काय आता आपल्या तुझ्या भावाचा आणि माझ्या भाच्याचा साखरपुडा आहे. आता त्याची गाडी कशी सजवायची, मोर लावायचा आहे का हेलिकॉप्टर लावायचं आहे ते बघायला आले फुल मार्केटला.
कोंबडा लावू, कोंबडा.
कोंबडा.
काहीतरी नवीन.
कोंबडा.
आगरी परंपरा.
ठीक आहे, कोंबडा लावू मग.
चला मग आता कोंबड्याचं बघूया आपण कुठे भेटते का आपल्याला.
चालेल.
नहीं रे, ऐसा ये 3200 रुपये हो गया, अभी 10,000 उसका, 13,200 हो गया.
छोटा मोर लगता है. अभी अपन को शादी का भी अभी अगर आप
तो अपने के लिए दरवाजा बिरवाजा 18,000 के लग जाएगा.
10
वो टाइम भी गाडी
क्या मालूम है क्या?
टोटल करता ना?
नाही, ते टोटल 12,000 ॲडव्हान्स नाही याच्यामध्ये, 5,000 ॲडव्हान्स.
थोड़ा जल्दी आ जाओ क्या सुबह?
वो तुम लोग को अभी हम लोग का ये मंगनी हुआ.
चला अशा प्रकारे फायनल झालेलं आहे आपला. चला आता पुढे बघू. डायरेक्ट आपण सोनाराच्या दुकानात. चला, महावीर ज्वेलर्स. झाला का मामा? काय बघता? चेंज करता का? कोला गेला का? कोला गेला का?
नाही, कोला जाणार आता सध्या.
असं मी तुम्ही किती घेतलं सांगूच नको. तुम्ही ज्या मला काहीतरी चल चहा पिऊया आपण. तर अशा प्रकारे आता आम्ही पोहोचलेलो आहोत उल्हासनगरमध्ये.
तिथे गेले तर आता दुसरीकडे बघ ना मग काय.
तर चला आपण बघूया आपल्याला काय शॉपिंग करायची आहे.
हा नाही ना तिथं.
पहिले तिकडनं जाऊ
ज्यूस प्या ना मामाला, मग चला ना. इथून घे ज्यूस.
तुला आवडेल कुठला आहे?
नाही, ज्यूस प्यायचं, भूक नाही लागली, ज्यूस प्यायचं. मामा घ्या. तर आता आम्ही अजून थोडीशी शॉपिंग राहिलेली ती करायला आलेलो आहे. इकडं मामासला कपडे घेतो आम्ही.
बूट बाहेर घ्या.
मामूस आमचा नवरा होता.
नवरा नाही या वर्षी नाही नवरा.
मग म्हणजे करायचा विचार आहे वाटतं. मामी बघून दे ब्लॉग मध्ये.
भाच्याशी बघितलं तर बघू.
तशी मामीच बोलायला चालेल बघा. हो, ते तुम्हाला हेल्प तरी होईल. स्वीटची ऑर्डर देतोय आता आम्ही. ते काय चालते ना. मस्त मस्त फ्लेवर आहेत मामा, बघा कुठला चॉईस करताय.
हे तिलगुलचे आहेत.
मग आता मकर संक्रांत आली तर तिलगुल द्यायलाच आहे ना.
मकर संक्रांत आलेली आहे आणि आणून एवढे पदार्थ बनवलेले आहेत.
हो, तर लवकर लवकर करा कॉन्टॅक्ट.
तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर लवकर ऑर्डर करा.
बघा ना तर पैसे एका डबल आपल्या वस्ती
आणि हर्षदच्या साखरपुड्याची तयारी चालू आहे.
एकच घेऊन झालं. एक नाही, पाच तरी पाहिजे ना आपल्याला.
पाच घ्यायचे.
मग
घ्यायला आले हर्षदच्या.
मग मी बुक केलं का तुला जाऊन? किती बुक केल्या ना? कायला बसायला का? बसायला बुक केलं मम्मीने. आता इथं सट्टे या
अरे तुला करतास का?
एवढी भारी आले हा ब्लॉग मध्ये बघा.
तिकडे माझंच ब्लॉग. अशा प्रकारे मामाला खूप भूक लागलेली आहे आणि मामाने इकडे ऑर्डर केलेला आहे राईस. माझा तो उपवास आहे, मी तर काही खाणार नाही. कधी खायला घेतलंय. चला नाश्ता करून घेऊया. मम्मी पप्पा गेलेले उपवासाचा खायला. इकडे माझी थाली आलेली आहे मस्तपैकी आणि इकडे मम्मींची रबडी.
लसी नाही याला.
आणू पाहिजे का तुला? केलं नाही खाणार आहे?
नाही, माझा उपवास आहे.
हात लावा तू आधी सांगतो मी तुला एकदा विचारतो
नाही नाही, अजिबात नाही. अशा प्रकारे चुडं पण घेतलं आणि पप्पाने कासार उतरवलेला आहे. अजून चपला.
मग एक स्कूटी काढून टाकू ना.
तू तर बघा पप्पाला घेऊन जायचं. ते स्कूटी दोघींना वापरायला चालू ना, तुला नाही घेत.
नाही आली.
स्कूटी नाही चालत.
शिकल ती घरात.
200-300 का चीज लेने के लिए कित करते हैं?
200 रुपये का थोडी चीज आहे. तर इकडे आलेले आहेत आपले घोडे बघण्यासाठी, लग्नाची तयारी. आणि इकडे रथ पण आहेत, तर बघूया आपण काय फायनल करतो ते. घोडे पण मस्त आहेत, व्हाईट आहेत सगळे. बाबा तर अंगावर यायला निघले नुसता. हो, एक लेके आओ ना इधर.
घोडा.
रे, तो पलाला.